आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
केळगावच्या सुपुत्राची मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल काँग्रेस नेते अभय साळुंके यांनी केला सत्कार. नमस्कार, बातमी आहे केळगाव येथून. निलंगा तालुक्यातील केळगाव येथील मनोज किसान पाटील या युवकाने आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर एम पी एस सी परीक्षा देत दुसऱ्या प्रयत्नात मंत्रालयात नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा कार्यालय मुंबई येथे महसूल सहाय्यकपदी बाजी मारली आहे. अतिशय ग्रामीण परिस्थिती, शिक्षणाच्या अपुऱ्या सुविधा असतानाही आपल्या अथक प्रयत्नातून हे यश संपादन केले आहे. त्याच्या या यशाबद्दल काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव अभयदादा साळुंके, अजित नाना माने, श्रीकांत साळुंके हे केळगाव येथे येऊन मनोज किसान पाटील याचे व आईवडिलांचा सत्कार करून कौतुक शुभेच्छा देत शाबासकीची थाप दिली. यावेळी केळगाव गावचे माजी सरपंच शकील पांढरे, समद पांढरे, नूर पटेल, नामदेव परळे, प्रताप पाटील, अमर चव्हाण, सत्तार पटेल, फारुख पांढरे, जोहर पांढरे, रावण कांबळे, भिकाजी कांबळे, बालाजी पाटील, नारायण मुंजाळे, सूर्यकांत सूर्यवंशी, जिलाना मुजावर, अमोल चव्हाण सह पाटील परिवार व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्याच्या या यशाबद्दल गावाची मान उंचावली आहे.